मी Asmita Rahul Bagde, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे आठवणींची शाळा. चिल्ल्या पिल्ल्या लहान मोठ्या पोरा पोरींनी गजबजलेली शाळा. चिल्ल्या पिल्ल्या लहान मोठ्या पोरा पोरींनी गजबजलेली शाळा. आनंदी हवेच्या झुडकीने मनातून हसणारी शाळा. चिमणीच्या दातांनी मित्रासोबत खाल्लेल्या त्या चिंचा बोरांची मजा. एकमेकांचा डब्बा वाटून खाण्याची काही औरच मजा. हातात कापडाच्या पिशवीत पुस्तक, पाटी, पेन्सिल असायचे. चालत बोलत मित्राच्या संगतीत लांब दूर असणारी शाळा जवळच भासायची. प्रार्थनेची घंटा वाजताच शिस्तीने रांगेत लागणे. भारत माझा देश, सारे भारतीय माझे बांधव दररोज म्हणणे. प्रार्थनेचा सूर आकाशी चौफेर घुमे. प्रत्येक विद्यार्थी आनंदी आनंदात रमे. गुरुजीचं शिकवणं लई भारीच वाटे. चुकलं म्हणजे गुरुजीच्या छडीचे वार हातावर उमटे. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम, हे खरंच होय. बे एक बे चे पाढे तर शाळेतच पाठांतर होय. पाच पैचा पैशाची आंबट गोड संत्रा गोडी लई भारीच वाटे. मिटक्या मारत खाता लई मज्जाच वाटे. खेळतानी पडलं तर लई जोरात लागे. खेळतानी पडलं तर जै रो लई जोरात लागे, पण दोस्तांनी फुंकर मारली की लई बेस लागे. पण दोस्तांनी फुंकर मारली की लई बेस लागे. मधल्या सुट्टीत लपाछपी, खो खो, कबड्डी जणू स्वर्ग सुखच मिळे. शाळेमधली सुट्टी म्हणजे आनंदाचे तळे. शाळेची मधली सुट्टी म्हणजे आनंदाचे तळे. मास्तरीनबाईच्या गोड गळ्यातील कविता ऐकावीशी वाटे. शिकता शिकता शाळेतच कविता पाठ होण्याचा आनंद वाटे. अभ्यासाचं टेन्शन तर कधीच आम्हा नसे. घरी जाऊन गृहपाठ करायचे टेन्शन तर कधीच नसे. आमची शाळा म्हणजे मस्तीची पाठशाळा असे. आमची शाळा म्हणजे मस्तीची पाठशाळा असे. म्हणूनच आजही शाळा हृदयाच्या आठवणीत वसे. म्हणूनच आजही शाळा हृदयाच्या आठवणीत वसे. धन्यवाद.